हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि प्लॅनचं काम चालू आहे बघा. आज काल मंगळवार असल्यामुळं प्लॅनचं काम बंद होतं, कारण लाईटचा इश्यू असतो इकडे, इलेक्ट्रिक सगळं इश्यू असल्यामुळं शक्यतो काय करता येत नाही. आणि आज चाललंय बघा प्लॅनचं काम, पनीर बनवायचं चाललंय आणि लस्सीसाठी पण संगी लावायचं आहे. काल रात्री मला शूट घेता आलं नाही, कारण जरा तब्येत माझी खराब होती, त्यामुळे मी आले नव्हते इकडे रात्री. आम्रखंडचं काही मला शूट घेता आलं नाही करताना. आज तर 50 रुपयाची ऑर्डर होती, सकाळी गेली ऑर्डर ती आज. नाही सकाळी नाही, 4 वाजता जाणार आहे. सो आज चाललंय बघा प्लॅनचं काम आज डबल आणि एकदा. पनीरसाठी तर दूध मशीनला टाकलंय आणि इकडं माझं ह्याचं चाललंय आता क्लिनिंगचं काम चाललंय बघा. आजचा ब्लॉग मी बघा करेनच शूट जेवढा जमेल तेवढा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीर संपलंय आपलं, जेवढं केलंय तेवढं सगळं ऑर्डरला गेलंय. शॉपिंगसाठी पनीर नाही आहे शिल्लक, पनीरसाठी तर दूध तापायला लागले बघा ही मशीनला. तो आज चाललंय बघा दिवसभर आज काम, बघत राहा माझा ब्लॉग. 11:15 वाजले आणि पनीर आपलं फोडून तयार आहे. पनीर आता प्रेसिंगला टाकणार आहे. नंतर तिथनं पुढचा 8 तासाचा काळ असतोय की तो पनीर कुलिंग व्हायसाठी. आता चाललंय बघा, ही फोडून घेतले मी, आता अजून प्रेसिंगला नाही टाकलेलं. दाखवेन तुम्हाला नंतर कसं बनले ते आजचं पनीर. 1 वाजत आलाय आणि आवरले सगळं काम. आणि ही बघा चिल्लर आपल्या इकडे तोड आल्या, इथं खेळायला लागलेत सगळेजणी. कशी लहान मुलं खेळतात बघा, छान एकदम. बालपण एकदम छान असते. आलेत बघा तोड आल्या. इकडची ती मुलं आहेत खेळायला लागली ती सगळी. सगळ्यांना आईस्क्रीम द्यायचं चाललंय. सगळेजण बघा आता ही सगळी बच्चे पार्टी कंपनी खायला लागले कुल्फी. हां, किती जण झाली भैया? हां 9 सगळ्या त्या त्या दिदीला एक दे. बच्चे कंपनी खुश आहे सगळी, लागलेत खायला आईस्क्रीम. प्लॅन्टच्या बाहेरच आपल्या आज ही सगळी बच्चे कंपनी. छान आहे काय? छान आहे ना? हिंदी का मराठी समजत नाही यांना काय, हिंदीमध्ये बोलतात सगळी. समजतंय काय? बोलायचं कोण मग?
खायला लागलेत सगळेजण, खुश आहेत एकदम सगळे. चला चाललोय बघा आता आम्ही घरी. रात्रीचे 8 वाजलेत आणि आत्ता चाललंय बघा स्वयंपाकाची तयारी. 3 वाजेपर्यंत प्लॅनचं काम चालू होतं. तिथनं पुढं नंतर आल्यानंतर जराशी रेस्ट घेतली. नंतर 5 वाजता मी भाजी खुडायला गेलती हरभऱ्याची. तुम्हाला दाखवते भाजी कशी आमच्याकडे खुडतात ती. पहिल्यांदा शेंडा पहिला एक शेंडा, ही बघा हरभऱ्याची भाजी आहे. एक तासभर मी खुडून आले. पहिला शेंडा असतोय तो शेतकरी खुडून घेतात, सगळ्या बायका आसपासच्या बोलवून लेडीज. तिथं शूट घेता आलं नाही कारण खूप लेडीज होत्या आणि कुणाला आवडतं आहे कुणाला नाही आवडतं आहे, म्हणून मी काय शूट घेतलं नाही तिथलं. पण ही खुडून मी घेऊन आलो आहे बघा हरभऱ्याची भाजी. मग ही आता बनवायची आहे आपण. औषध मारायच्या अगोदर खुडतात म्हणून नंतर मग ती न धुता केली तर चालत्या, म्हणून औषध मारल्यानंतर धुवून करावी लागते. आणि ही त्यांनी दिल्या ही मेथीची भाजी फ्रेश अशी आणि कोथिंबीर त्यांच्या शेतातली, आमच्या शेजारीच आहे, तिने आम्हाला दिल्या, भावकीतलीच आहे, खायला दिल्या. हे आणल्या बघा आता हरभऱ्याची भाजी. आणि प्लॅन्टवरचं काम पण चालू आहे कारण ऑर्डरींचा खूप लोड आला आहे. परवाच्या ऑर्डरी सगळ्या बुक आहेत रविवारपर्यंतच्या. प्लॅन्टवर आता डबल आणि पनीर करायला गेलेत मिस्टर आणि मुलगा. नंतर आता मी जर गेलो प्लॅन्टवरती तर मी करेन शूट. बघूया मग आता माझं कसं कसं आवडतं स्वयंपाक करून मी जाणार आहे आता प्लॅन्टवर. हरभऱ्याच्या भाजीसाठी बघा मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि लसूण फोडणीसाठी टाकणार आहे मी. आणि आता ह्याच्यात भाजी टाकायची, चिरून घेतल्या मी झाडून. धुवायची नसते ही भाजी, धुतल्यानंतर ह्याचा आंबटपणा कमी होतोय. मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलंच प्रॉपर ह्याची रेसिपी, पण आत्ता मी बनवायला लागलो म्हणून नवीन असल्यासाठी दाखवायला लागलो. आता ह्याच्यात शेंगदाण्यांचं मोठं मोठं कूट आणि मोठं मोठं शेंगदाणे घालायचे आपण, म्हणजे छान आणि मस्त चवीला होत्या भाजी. असं शेंगदाण्यांचं मोठं मोठं भरपूर असं कूट घालायचं भाजीला, म्हणजे भाजी खूप छान आणि टेस्टी लागते. शेंगदाणं पण मी घातल्यात मोठं मोठं, त्यात खूप छान लागतं. भरपूर सारा लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट अशी बनवायची असते भाजी. खूप छान आंबट चव असते याची.
आता ह्याचं शेंगदाण्याचं कूट शिजलं की भाजी कोवळी असल्यामुळं शिजल्यात. भाजी बनवून तयार आहे बघा माझी. मस्त एकदम. कशी दिसते बघा भाजी, छान दिसते ना. भाकरी माझ्या आता आलेतच बघा होत. हे बघा भाकरी आहेत माझ्या, जुंधळ्याच्या भाकरी बनवलेत. हे बघा एक तव्यात आहे आणि इकडे काय लास्टची आणि वांग्याची आमटी. असं जेवण झाले, बऱ्यापैकी बनले, तयार झाले.
रात्रीचे 10:15 वाजत आलेत आणि आता जेवणाचं ताट करून घेणार आहे. हरभऱ्याची भाजी, वांग्याची आमटी, भात आणि भाकरी, दही असं जेवण आहे आजचं. आणि सगळेजण या जेवायला. सगळ्यांना शुभरात्री. आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला जो कोणी नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.